सक्षम पोलीस टाइम्स न्यूज एकशे बारा सक्षम जनतेचा आवाज मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर तलासरी नजीकच्या वडवली नवापाडा इथं एका भरधाव टँकरचा भीषण अपघात झाल्याची धक्कादायक घटना घडली हायड्रोलिक अॅसिडनं भरलेला हा टँकर चालकाचं चा नियंत्रण सुटल्यानं थेट महामार्गालगत असलेल्या हॉटेल लीलाराम मध्ये शिरलाय या थरारचा सीसीटीव्ही फुटेज आता समोर आहे या भीषण अपघाताच्या वेळी हॉटेलच्या पायऱ्या चढत असलेल्या एका व्यक्तीच्या अंगावर टँकर काळ बनून येत होता मात्र अत्यंत प्रसंगावधान राखून या व्यक्तीनं जीव मुठीत धरून धूम ठोकल्यानं त्याचे प्राण थोडक्यात वाचले या अपघातात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी हॉटेलच्या इमारतीचं आणि साहित्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अपघातग्रस्त टँकर गुजरातहून मुंबईच्या दिशेनं जात होता अपघातावेळी टँकर चालक मध्यधुंद अवस्थेत असल्याचा प्राथमिक संशय व्यक्त केला जातोय तलासरी पोलिसांनी या प्रकरणाची नोंद घेतली असून अपघाताचा पुढील तपास सुरू आहे न्यूज ब्युरो सक्षम पोलीस टाइम्स न्यूज एकशे बारा